हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल. मी पण मस्त आहे. तर आज आहे ह्यांचा बड्डे आणि बड्डेसाठी स्पेशल बनवणार आहे chicken biryani. तर चिकन बिर्याणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग आता बघूयात की chicken biryani कशी बनवायची आणि चिकन बिर्याणीसोबतच बड्डेचं जे से सेलिब्रेशन असेल ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता बघूयात biryani कशी.
तर biryani बनवण्यासाठी इथे मी बघा सहा कांदे घेतलेत, म्हणजे साधारण अर्धा किलोला थोडेसे कमी आहेत, म्हणजे मीडियम साईजचे सहा कांदे घेतलेत. अर्धा किलोची biryani बनवायची आहे. तर इथं मी आता बघा कांदे चिरून घेतलेत ते आणि तेल पण गरम करत ठेवले, कारण कांदे आपल्याला तळून घ्यायचं, कांदा जो चिरलेला आहे ना तो आपल्याला तळून घ्यायचा आहे, त्यामुळे मी तेल गरम करत ठेवले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदे चिरून आता तळून घेऊयात. तर इथे तेल पण गरम झाले आणि आता मी कांदे तेलात टाकून घेते. तर इथे मी ते सहा कांदे आणि एक्स्ट्रा दोन कांदे घेतले होते, जे की परत जेव्हा आपण चिकन बनवणार आहे बिर्याणीसाठी तेव्हा लागणार आहेत आपल्याला दोन कांदे, म्हणून ते एक्स्ट्रा मी आत्ताच चिरून घेतलेत. म्हणजे टोटल आपल्याला आठ कांदे लागलेत. तर इथे आता मी कांदा छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा तळून घेतला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी म्हणजे कुरकुरीत व्हायला पाहिजे तो कांदा, कच्चा ठेवायचा नाही आपल्याला. छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत असा आपल्याला तळून घ्यायचं, जेणेकरून तो थंड झाला की एकदम कुरकुरीत होतो आणि छान लागतो बिर्याणीमध्ये. तर कांदा छान तळून झाला आहे. आता आपण इथे मी कोथिंबीर आणि एक मूठभर होईल एवढा पुदिना घेतला आहे, तर ह्याची पण आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे, तर ते पण मी करून घेतली आहे आता. तर इथे बघा आता हे अर्धा किलो चिकन आहे. तर अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चार चमचे चार ते पाच चमचे दही टाकून घेतलं आहे अंदाजे. त्यानंतर एक दोन चमचे आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेतली. त्याच्यानंतर मिरची पावडर टाकून घ्यायची, तुम्हाला केवढं तिखट हवं आहे साधारण एक ते दोन चमचे मिरची पावडर टाकून घ्यायची, म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं. त्याच्यानंतर इथे बघा ती पुदिना आणि कोथिंबीरची जी आपण बारीक करून घेतली होती पेस्ट, तर ती पण टाकून घेतली आहे मी. त्याच्यानंतर एक अर्धा चमचा हळद. आता हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ पण टाकून घ्यायचं ह्याच्यामध्येच. तर इथे बघा हा चिकन बिर्याणीचा मसाला आहे. तर हे ऑलरेडी आधी थोडासा ह्याच्यातला वापरला होता आणि शिल्लक राहिलेलं अर्ध्यापेक्षा जास्त पॅकेट होतं तर ते पूर्ण टाकून घेतले, कारण अर्धा किलोची biryani आहे. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ.
तर अगदी हे साहित्य आपल्या घरी असतं, जास्त काही करायला लागत नाही. आणि तळून घेतलेला जो कांदा आहे तो अर्धा मी ह्या चिकनमध्ये टाकणार आहे मॅरिनेट करण्यासाठी, आणि उरलेला जो आहे तो जेव्हा आपण बिर्याणीचे लेयर्स लावू तेव्हा लागणार आहे, त्याच्यासाठी मी थोडासा ठेवून दिला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. तुम्ही हाताने करू शकता किंवा चमच्याने करू शकता. तर इथं मी पहिल्यांदा हे छान चिकन व्यवस्थित मिक्स करून घेते. त्याच्यानंतर बघा मी इथं एक दोन चमचे साधारण होईल एवढं तेल टाकून घेतले. जे कांदा तळलेलं तेल होतं तेच तेल मी इथं एक दोन चमचे टाकले ह्याच्यामध्ये. इथंच तुम्ही ह्या स्टेपला तुम्ही इसेन्स पण टाकू शकता, केवडा इसेन्स, कारण केवडा इसेन्सने पण बिर्याणीची टेस्ट खूप छान लागते. तर आता हे छान असं चिकन मिक्स झालेलं आहे. तर आता आपण झाकून एक अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवून देऊयात मुरण्यासाठी. तुम्ही एक दोन तास ठेवू शकता किंवा कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी ठेवायचं. तर तिकडे चिकन छान असं मॅरिनेट करायला ठेवलं आहे. आता आपण तोपर्यंत तिकडं राईस शिजवून घेऊया. म्हणजे आपल्याला चिकन बिर्याणीसाठी लागणारा जो राईस आहे तो आपण छान शिजवून घेऊयात. तर इकडे मी एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलं होतं अर्धी पळी, त्याच्यामध्ये सगळे ख खडे मसाले टाकून घेतले, म्हणजे काळी मिरी, लवंग, जिरे, तमालपत्र हे सगळं टाकून घेतलं आणि दोन विलायची. तर हे छान तेलात टाकून घेतलं आणि जेवढं पाणी लागणार आहे म्हणजे साधारण अर्ध पातेलं पाणी ठेवलेलं आहे मी, अर्धा किलोच्या वरती म्हणजे जवळपास सहाशे ग्राम तांदूळ आहे, तर त्याच्यासाठी मी एवढं अर्ध पातेलं पाणी ठेवून दिलेलं आहे अंदाजाने. आणि चवीपुरतं मीठ टाकून आता ह्या पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला तांदूळ जो आहे तो बिर्याणीचा तांदूळ, तर इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे आणि तांदूळ पण मी आधीच एक दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवला होता. तर इथे बघा मी आता पुदिन्याची पानं थोडीशी होती ती टाकून दिली, त्याने पण छान असा फ्लेवर येतो भाताला. त्यामुळे मी पाण्यात पुदिन्याची पाने एक चार पाच अशी कट करून टाकून दिलेली आहेत. आणि इकडे तांदूळ बघा मी ऑलरेडी तांदूळ एक पंधरा मिनटं तरी भिजत ठेवला होता. तर पाण्याला छान उकळी आली. आता हा तांदूळ जो आहे तो आता मी पूर्ण सगळा त्याच्यामध्ये टाकून घेते गरम पाण्यामध्ये, उकळी आलेल्या पाण्यामध्ये. तर आपल्याला हा जास्त शिजवून घ्यायचा नाही, अगदी आपण भात बनवतो तसा नाही, थोडासा ऐंशी टक्के म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. उरलेला भात जो शिजणार आहे वीस ते तीस टक्के तो बिर्याणीमध्ये शिजतो. तर इथे आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के होईल एवढाच तांदूळ असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा आता पाणी एक अर्धा म्हणजे एक पोटाचं एक इंचभर असं वरती येईल एवढं पाणी उरलेलं आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित असं शिजून होतो भात हा. तर आता भात शिजायला ठेवलेला आहे, साधारण एक पंधरा वीस मिनटं तरी जातील आपला भात शिजण्यासाठी. आता भात शिजतोय तोपर्यंत आपण इकडं चिकनला पण एक अर्धा तास होऊन गेलाय, तर आपण चिकन पण बनवून घेऊयात, कारण आपण लेयर्सची बिर्याणी बनवणार आहे. तर इकडे आता चिकन बनवून घेऊयात.
तर चिकन बघा छान असं मुरलं आहे आता व्यवस्थित. आणि जेवढं चिकन जास्त मुरेल ना तेवढी बिर्याणीची टेस्ट जास्त छान लागते. तर इथं तेल मी एक पळी तेल टाकून घेतलं होतं कुकरमध्ये, कुकरमध्ये बनवणार आहे मी, त्यामुळे मी एक पळी तेल टाकून घेतलं होतं ऑलरेडी. तर आता तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये दोन चिरलेले कांदे टाकून घेतलेत, मीडियम साईजचे कांदे टाकून घेतलेत. तर कांदा छान असा भाजून झाला की त्याच्यामध्ये दोन टोमॅटो टाकायचे. टोमॅटो पण मोठ्या साईजचे दोन टोमॅटो घेतलेत मी. तर टोमॅटो पण छान असा, आणि कांदा ह्याच्यामध्ये जास्त असा करपायचा वगैरे नाही, अगदी सॉफ्ट होईल, थोडासा ब्राऊन कलर येईल एवढं इथपर्यंतच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, जास्त करपायचा नाही आहे. तर त्याच्यामध्येच मग नंतर टोमॅटो टाकून घेतला आणि टोमॅटो पण छान असं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला अगदी बारीक मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे, फुल गॅसवरती नाही, नाहीतर मग ते करपण्याची शक्यता असते. त्यामुळे बारीक गॅसवरतीच आपल्याला छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं टोमॅटो आणि कांदा. तर ते छान परतून झालं की जे चिकन आहे आपलं ते चिकन टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, कारण ऑलरेडी चिकनला आपण मीठ वगैरे लावून मुरायला ठेवलं होतं, मीठ मिठाचं पाणी होतं तयार, त्यामुळे मीठ पाणी वगैरे काही टाकून घ्यायचं नाही. हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांद्याबरोबर परतून घ्यायचं चिकन. छान असं परतून झालं की असंच झाकण लावून ठेवायचं आपल्याला, कारण त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, त्यालाच पाणी सुटतं परत, त्यामुळे पाणी वगैरे टाकायचं नाही अजिबात वरून, नाहीतर मग जास्त पातळ असं चिकन होऊ शकतं, म्हणजे रस्सासारखं. त्यामुळे पाणी वगैरे टाकून घ्यायचं नाही, फक्त असंच शिजवून घ्यायचं. तर आता मी दोन शिट्ट्या घेणार आहे, झाकण लावून दोन शिट्ट्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये चिकन व्यवस्थित असं म्हणजे जसं बिर्याणीला हवं आहे तसं शिजलं जातं, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के चिकन पण शिजवून घ्यायचं. नंतर दोन्ही एकत्र व्यवस्थित शिजलं जातं. तर इकडं बघा तांदूळ पण आपला छान असा शिजला आहे, अगदी सुटसुटीत आहे बघा. तर हे पाणी जे उरलेलं आहे ना ते आपण आता निथळून घ्यायचं आहे. पाणी जरी शिल्लक राहिलं तरी आपण ते काढून घ्यायचं, म्हणजे मोदक पात्रात वगैरे असं आपण निथळायला ठेवूयात ते आता. तर हे बघा सत्तर टक्के तरी आपला तांदूळ छान असा शिजलेला आहे. तर आता मी गॅस बंद करून एक मोदक पात्र घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता मी हा छान असा काढून निथळून घेते, म्हणजे पूर्ण पाणी काढून घेते त्याच्यातलं. आणि हे थंड होतोय राईस तोपर्यंत आपलं चिकन पण छान शिजलं जाईल. तिकडे एक दोन शिट्ट्यामध्ये चिकन छान असं व्यवस्थित जसं पाहिजे बिर्याणीसाठी त्या पद्धतीत शिजलं जाईल. आणि इकडे भात पण थोडा थंड होईल. तर इथं मी आता मोदक पात्रामध्ये पूर्ण सगळा जो काही राईस आहे तो काढून घेते. आणि जर तुम्ही लिंबू जरी पिळून टाकलात ना भात शिजवताना अर्धा लिंबू, तर भात अगदी सुटसुटीत होतो. तर मी विसरले लिंबू पिळायचा, पण तुम्ही असेल तुमच्याकडे लिंबू तर नक्की लिंबू पिळा त्या पाण्यामध्ये भाताच्या, छान असं होतो. तर इथं बघा आता चिकन मी चेक करते शिजलं आहे की नाही, ते बघा व्यवस्थित शिजले गेले चिकन. आणि थोडंफार कच्चं वाटत असेल तर ते आपण आता नंतर जेव्हा आपण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला दम देण्यासाठी लागतोच तर तेव्हा ते उरलेलं चिकन शिजलं जातं. तर इथं मी आता कुकरमधनं चिकन काढून घेतलं आहे बाऊलमध्ये.
तर आपण आता लेयर्स लावून घेऊयात बिर्याणीची. आणि बिर्याणी एवढी छान झाली होती ना, खूप छान झाली होती बिर्याणी, मस्त टेस्ट लागत होती बिर्याणीची. आणि अगदी साधी सिंपल पद्धत आहे, काहीही जास्त करायला लागत नाही. तर इथं बघा मी कुकरमध्येच आता त्यातले जे काही चिकन होतं ते बाजूला काढून घेतलं आणि त्याच्यामध्येच आता लेयर्स लावून घेते. तर पहिल्यांदा भाताची लेअर टाकून घेतली मी, सगळीकडे पसरवून घेतली आणि आता चिकन टाकून घेते वरून. आता चिकनचा एक थर देऊन घ्यायचा आपण आणि त्याच्यानंतर जो काही कांदा आपण ठेवला होता ना मगाशी, जो तळलेला कांदा, तो पण वरून टाकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आता दुसरी लेअर द्यायची भाताची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही एक किंवा दोन लेयर्स करू शकता. तर इथं मी आता दुसरी लेअर पसरवून घेते भाताची आणि उरलेलं चिकन जे आहे ते आता ह्या ह्याच्यावर लेअरवरती पसरवून घेणार आहे. तर आता मी उरलेलं चिकन सगळं जे आहे ना, आणि चिकनमध्ये बघा पाणी टाकायची गरजच लागली नाही अजिबात, कारण आपण मीठ वगैरे लावून मुरायला ठेवलेलं असतं ना, त्यामुळं चिकन शिजायला टाकलं की त्याला व्यवस्थित पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये चिकन चांगलं शिजलं जातं आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. पाणी टाकलं की चिकनची टेस्ट थोडी बिघडते बिर्याणीसाठी, त्यामुळे पाणी अजिबात टाकायचं नाही, तसं शिजवून घ्यायचं. आता उरलेला जो राईस आहे तो पण मी त्याचा पण थर लावून घेते, वरती चिकन टाकून घेतलं. आता उरलेला ज्या भाताचा थर होता ना तो पण मी असं छान व्यवस्थित दाबून असा लावून घेतलेला आहे. तर ह्याच्यावरती आपण जो तळून घेतलेला कांदा होता तो टाकून घ्यायचा आणि पुदिन्याची पानं पण बघा मी टाकून घेतलीत, कारण त्याने खूप छान असा फ्लेवर येतो मस्त असा. तर आता हे झाकून आपल्याला परत एक दहा ते पंधरा मिनिटासाठी अगदी बारीक गॅसवरती आपल्याला कुकर ठेवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी, जवळपास पंधरा मिनिटं तरी ठेवावेच लागतात. तर इथं बघा आता मी बारीक गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, एक पंधरा मिनटं लागतील आपल्याला. तर इथे बघा आता एक पंधरा ते वीस मिनिटांनी मी कुकरचं झाकण उघडले आणि किती छान, एवढा छान वास येत होता ना बिर्याणीचा मस्त. आणि भात पण किती छान झाला आहे बघा, सुटसुटीत झाला आहे, अजिबात असा घट्ट वगैरे झालेला नाही आहे, सुट्टा होतोय, मोकळा होतोय भात. तर मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे आता. तर आता बिर्याणी झाकून ठेवते आणि बड्डेची तयारी करून घेते. आणि बिर्याणी कशी झाली आहे, काय झालं हे तुम्हाला मी नंतर दाखवेन. जे काही स्वयंपाक केला आहे, जे काही जेवण बनवलं आहे ते मी नंतर तुम्हाला बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर दाखवेन. तर आता पहिल्यांदा बड्डे करून घेतो आम्ही. आता इथं माझं चाललं आहे आरतीचं ताट तयार करायचं चाललं होतं. तर इथे बघा मी छान असं फुलं वगैरे टाकून घेतलीत ताटामध्ये. तर आता दिवा वगैरे ला असं आरत्या वगैरे लावून घेते आणि बड्डे करून घेतल्यानंतर मग मी तुम्हाला बाकीचं जे काय आहे, कसं झालं आहे, काय झालं हे मी सांगेन तुम्हाला. तर हे बघा केक पण छान तयार झाला आहे. केक पण घरीच बनवला आहे. आज खूप काम होतं, केक, बिर्याणी, त्याच्यानंतर चिकन रस्सा, सगळा स्वयंपाक, त्यामुळे खूप उशीर झाला होता आधीच. तर पोरांना पण घाई झाली होती की त्यांना कधी केक कट करतात आणि कधी केक खायला मिळतो असं झालं होतं आधीला. तर आधी पप्पाच्या आधी तयार बसला आहे केक कट करण्यासाठी बघा. तर इथं आता मी औक्षण करून घेते ह्यांचं आणि त्याच्यानंतर केक वगैरे कट करून घेतो. तर आधीला बघा घाई झाली आहे, तर मला पण लाव ना म्हणतोय, पप्पांनाच का फक्त, मला पण लाव. तर लहान मुलांचं असंच असतं, त्यांना जास्त घाई झालेली असते की कधी होते आणि कधी होते असं झालेलं असतं पोरांना. तर ते बघा जे काही मी पप्पांना करते ना ते मला पण तसंच करायचं सेम, अजिबात हे करायचं नाही असं सांगतो. आणि बोलतो ना एवढा दम देऊन की मला का नाही केलं, <laughs> मला का नाही केलं. आणि बघतो पण काय करते त्यांच्यासोबत आणि माझ्यासोबत, हे पण चेक करत असतो सारखं. आता होते का नाही म्हणायला लागले आधी, कधी होणार आणि कधी केक कट करणार. त्याला खूप घाई झाली होती. किती खुश झालाय बघा त्याला केक कट करायचा म्हणून. तर आता मी ते ओवाळून वगैरे घेतले. आता छान असं केक कट करतील. आता मी मोबाईल घेतला, पकडला आणि राजला म्हटलं तुझा पप्पांसोबत केक कट करण्यासाठी, कारण मुलांना बघा तेवढीच हौस असते, कुणाचाही बड्डे असला तर ती खुश होतात. तर इथं चाललंय बघा तिघंजण केक कट करतात तिघं मिळून. तर आधी बघा पहिल्यांदा मला द्यायचा केक सांगतोय. <laughs> राज बघा, राजने लगेच साखर खाल्ली. तर पप्पा सांगतायत मला केक राहू दे, मला रसमलाई चार म्हणून. तर पप्पाच्या वरती पोरं आणि पोरांच्या वरती पप्पा, असं काम आहे इथं. <laughs> आणि आधी बघा त्यांनी चारलं मग मी का नाही म्हणून आधी पण म्हटलं मी पण चारणार केक पप्पांना. तर इथं छान असं बघा आता बड्डे वगैरे झाला आणि आता मी biryani दाखवतीये तुम्हाला. किती छान झाली आहे बघा biryani, आणि टेस्टला पण एवढी छान झाली होती ना, अप्रतिम झाली होती. तर इथं biryani तयार झाली आहे. त्याचसोबत आता मी बी सगळं जे काही ताट आहे ना ते पण तुमच्या तुम्हाला दाखवते. तर इथं बघा पूर्ण ताट असं मी वाढून घेतलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.